बाजारात कैरी दिसायला लागली की आपण कैरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवतो. याआधीही आपण कैरीचं पन्हं, कैरीची चटणी या रेसीपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तर आज आपण इथे कैरीपासून वर्षभर टिकणारा रसरशीत गुळांबा बघणार आहोत. यालाच तुम्ही मुरांबाही म्हणू शकता. हा गुळांबा बनवण्यासाठी कैरी कोणती वापरायची, तो वर्षभर टिकावा म्हणून काय करायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. गुळांबा करण्याकरता इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडाही पाण्याचा अंश राहता कामा नये. आता कैरी कोणती आणि कशी निवडायची तर सगळ्यात पहिल्यांदा गुळांबा करण्यासाठी खूप आंबट किंवा खूप गोड कैरी घ्यायची नाही, मध्यम अशी चवीची असावी. कैरी जर जास्त आंबट असेल तर मात्र गूळ जास्त वापरावा लागेल आणि कैरी जर जास्त गोड असेल तर गूळ तर कमी वापरावा लागेल, पण गुळांबा खाताना तेवढी मजा येणार नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे गुळांबा बनवताना कैरी आपल्याला परिपक्व झालेली कडक अशी घ्यायची आहे, खूप कोवळी घ्यायची नाही. कोवळी कैरी घेतला तर गुळांबा टिकतो पण त्याचा रंग काळपट पडतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे कैरी आतून पांढरी असावी, म्हणजेच पिवळी पडलेली नसावी. पिवळी पडलेली जर कैरी असेल तर ती तिचा गुळांबा मात्र नरम पडतो आणि लवकर खराब होऊ शकतो. आता या कैरीचं देठाकडील भाग थोडा कापून टाकला, नंतर पिलरच्या साहाय्याने या कैरीची मी साल काढून घेत आहे. जर तुम्हाला कैरीची साल काढायची नसेल तर नाही काढला तरीही चालेल. आता याच पद्धतीने मी दोन्ही कैरीची साल काढून घेते. तर इथे मी दोन्ही कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता या कैऱ्या आपण किसणीने किसून घेऊयात. कैरी किसताना खूप लहान होलची किसणी वापरायची नाही, तसंच खूप मोठ्या होलची किसणीही वापरायची नाही. मध्यम होलच्या किसणीने कैरी फिरवत फिरवत ही कैरी आपल्याला चांगली किसून घ्यायची आहे. तर इथे आपण याच पद्धतीने दोन्ही कैऱ्या किसून घेऊयात. तर बघा, इथे मी कैरी किसून एका कढईत काढून घेतलेली आहे. गुळांबा करताना अशी नॉनस्टिकची किंवा स्टीलचीच कढई आपल्याला वापरायची आहे, कारण कैरी ही आंबट असते तर त्याची रिॲक्शन इतर धातूंसोबत होऊ नये म्हणून, त्यामुळे स्टीलची किंवा अशी नॉनस्टिकचीच कढई आपल्याला वापरायची आहे. म्हणजे इथे आपल्याला पितळेची, ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची कढई वापरायची नाही. आता यामध्ये आपल्याला किसलेला किंवा असा बारीक फोडून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं तर जेवढा कैरीचा किस आहे तेवढंच इथे आपल्याला किसलेला गूळ किंवा असा बारीक फोडलेला गूळ घ्यायचा आहे. आता जर कैरी थोडी जास्त आंबट असेल तर इथे तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता.
आता जर तुम्हाला इथे गूळ वापरायचं नाही, साखर वापरायची आहे तर साखरेचं प्रमाणही असंच असेल. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवरती हा गूळ विरघळेपर्यंत याला असं सतत हलवत मिक्स करत राहायचं आहे. तर बघा, थोड्या वेळातच बऱ्यापैकी गूळ विरघळलेला आहे. आता आपण हे गुळाचं पाणी पूर्ण आटवून घेणार आहोत, म्हणजे याचा एक तारी पाक बनवणार आहोत. म्हणजे हा कैरीचा किस या गुळाच्या पाण्यात शिजवून घेणार आहोत. आता हे शिजवत असताना याला साधारण अर्धा अर्धा मिनिटाच्या गॅपनंतर सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जो आपण गूळ वापरलेला आहे ना तो तळाला चिटकून बसू शकतो आणि करपू शकतो. काही वेळातच इथे आपलं गुळाचं पाणी आटलेलं आहे, कैरी छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन दालचिनीचे तुकडे आणि चार लवंगा घालायचे आहेत आणि याला मिक्स करून सतत हलवत अजून एक तीन ते चार मिनटं मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचं आहे. अजून एक तीन ते चार मिनिटांनंतर बघा, यातील सगळं गुळाचं पाणी आटलेलं आहे. या गुळांब्याचा रंग अजून थोडा डार्क झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. ऑलमोस्ट इथे आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता यामध्ये अगदी थोडं मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्याची चव अजून इन्हान्स होते, त्यामुळे अगदी थोडं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हा गुळांबा तयार झाला हे कसं ओळखायचं, तर यातील पाक असा बोटावरती घ्यायचा, थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने बोट उचलून बघायचं, तर या बोटामध्ये जर अशी तार तुटली तर समजायचं आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. असाच पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. जर पाक सैलसर राहिला तर गुळांबा वर्षभर टिकत नाही, लवकर बुरशी येऊन खराब होते. तर इथे आपला मस्त असा रसरशीत चमकदार गुळांबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हा गुळांबा पूर्णपणे थंड करून घेऊयात. गुळांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करू शकता. आता गुळांबा स्टोअर करण्यासाठी जी आपण काचेची बरणी वापरणार आहोत ती स्वच्छ आणि कोरडीच वापरायची आहे. स्टीलचा जरी डबा वापरला तरी तोही आपल्याला कोरडाच वापरायचा आहे. या गुळांब्याला कुठेही पाण्याचा हात लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, तरच हा गुळांबा आपला वर्षभर छान टिकतो. थंड झाल्यानंतर हा गुळांबा अजून थोडासा घटसर होतो. हा गुळांबा तुम्ही चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. तर आजची ही रेसीपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तसंच टेस्टी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye, thanks for watching.